नमस्कार, एवरी टाइम न्यूज नेटवर्क में आपका स्वागत है। E T News में अभी आपको दिखाएंगे देश भर एवं नागपुर तथा महाराष्ट्र की दिनभर की ताजा खबरें। आज की ताजा खबरें इस प्रकार हैं।
बावीस मे रोजी एका कार अपघातात ब्याऐंशी वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा मानेवाडा रोडवर चिरडून मृत्यू झाला. ही हिट अँड रनची घटना लक्षात घेता अजनी पोलिसांनी चालक नीरज निमजे याला अटक करून जामीन दिला. मृतक पुट्टेवार यांच्या भावाने ही दुर्घटना नसून खून असल्याची तक्रार केल्यानंतर या प्रकरणाचा नव्याने तपास केला असता पुट्टेवार यांची सून अर्चनाने ड्रायव्हरच्या माध्यमातून नीरज निमजे व सार्थक धार्मिक यांनी पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा खून केल्याचा उलगडा झाला. प्रथमदर्शनी पुट्टेवार यांची हत्या ही कोट्यवधीच्या संपत्तीसाठी झाल्याचे समोर आले असून यात आरोपी सुनेच्या भावानेही मदत केल्याने समोर आले आहे. सून ही उच्चपदस्थ अधिकारी असल्याने ती पूर्वीच धनसंपन्न होती, परंतु अलीकडे या प्रकरणाला वेगळे वळण लागले असून ही हत्या जादूटोण्याच्या संशयावरून झाल्याची चर्चा आहे. एका वर्षापूर्वी आरोपी सुनेचा भाऊ अपघातात मरण पावला तर बहीण ही जळून मरण पावली होती. सासरे पुट्टेवार यांनी ब्लॅक मॅजिक केल्यामुळेच माझ्या बहीण व भावाचा मृत्यू झाला असा दाट संशय सुनेला होता. याच मानसिकतेतून ही हत्या झाली असावी अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे. या संदर्भात अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राष्ट्रीय महासचिव हरीश देशमुख यांच्यासोबत अंधश्रद्धेची मानसिकता काय असते हे जाणून घेतले आहे आमचे ईटी न्यूजचे संपादक संतोष लांजेवार यांनी.
शहरातील एका उच्चशिक्षित महिलेने संपत्तीच्या वादातून आपल्या ज्येष्ठ नागरिक न सासऱ्यांचा खून केलेला आहे आणि या खुनात तिच्या भावानेही तिला साथ दिलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी सहा आरोपींना अटक केलेली आहे, परंतु या खुनाला वेगळे वळण लागलेले आहे. हे खून जादू टोण्याच्या संशयावरून झाल्याचे प्रकरण समोर येत आहे. या संदर्भात समितीचे राष्ट्रीय महासचिव हर हरीश देशमुख याविषयी आपले मत व्यक्त करतील.
नागपूरला जी ही दुर्दैवी घटना घडली, ज्या ठिकाणी आपल्या सासऱ्याचा म्हणजे त्याला कोणाला पैसे देऊन हा खून करण्यात आला, हे जे समोर आलं हे फार दुर्दैवी अशी घटना आहे. कारण की ते पूजापाठ करणारे व्यक्ती होते, शांत प्रवृत्तीचे होते, असं ते व्यक्ती होते. पण तिची सून जी आहे उच्च शिक्षित आहे, उच्च पदाधिकारी आहे, तिच्या मनामध्ये हा संशय बाळगणे की ती ते जादूटोणा करतात, मंत्रतंत्र करतात, देवदेवस्की करतात, अशा प्रकारचं जे काही तिच्या डोक्यामध्ये आलं असेल तर हा जादूटोणा विरोधी कायद्याचा भंग झालेला आहे. कारण की त्या सुनेचा भाऊ ॲक्सिडेंटने काही वर्ष मागच्या वर्षी मरण पावला होता, त्याची बहीण जळून मरण पावली, त्याचा संबंध जादूटोण्यामुळे माझा सासरा जादूटोणा करतो, काळी विद्या करतो असं गृहीत धरून तिने जे काही सुपारी कोणाला दिलून त्याचा खून केला, हे फार दुर्दैवी गोष्ट आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा आहे. महाराष्ट्रात जादूटोणा नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा जादूटोणा दोन हजार तेरा जादूटोणा विरोधी कायदा याला म्हणतात. जादूटोण्याचं अस्तित्व जगामध्ये नाही. जादूटोणा कोणीही कोणाला करू शकत नाही. जादूटोणा हे मानवनिर्मित थोतांड आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये हा कायदा आहे. या कायद्याचा संशय घेऊन जर कोणावर अत्याचार करत असेल, कोणाचं खून करत असेल, मारहाण करत असेल तर हा दंडनीय अपराध मानण्यात आलेला आहे. त्यासाठी सहा महिने ते सात वर्ष शिक्षा, सहा महिने ते सात वर्षापर्यंत शिक्षा आणि पाच हजार ते पन्नास हजार यासाठी मानण्यात हा दंडनीय अपराध असल्यामुळे कारवाई करणं आवश्यक आणि विशेष आवश्यक हे सुद्धा आवश्यक आहे. जर जादूटोण्याचा संशयावर हा खून झाला असेल, तिला हा जादूटोणा करतो हे कोणी सांगणारा देवर्षी किंवा मांत्रिक किंवा गुरु असेल, ज्यांनी सांगितलं असेल तो सुद्धा याच्यामध्ये आरोपी ठरतो.
महिला उच्च शिक्षित असतानाही तिनं हे खुनासारखे प्रकार का का करावे?
याच्या अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये आम्ही चाळीस वर्षापासून काम करतो. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती एकोणीसशे ब्याऐंशीला स्थापन झाली. प्राध्यापक श्याम मानव संस्थापक संघटक या समिती चाळीस वर्षापासून सातत्यानं काम करत आहे. जादूटोणा हे मानवनिर्मित होणं, याला कोणतंच अस्तित्व नाही हे वारंवार सांगतो. आणि अंधश्रद्धेच्या बाबतीमध्ये सांगायचं, जी गोष्ट मुळामध्ये अस्तित्वात नाही तरी त्याला मानणं, याला म्हणतात अंधश्रद्धा. आता या ठिकाणी शिक्षित अशिक्षित याचा काही संबंध नाही. आता मागे गडचिरोलीमध्ये दोन महिलांना जादूटोणा करतात म्हणून समूहाने तिला गावाच्या बाहेर नेऊन नेऊन तिला जाळण्यात आलं, त्यांना ते अशिक्षित होते असं म्हणू शकतो आपण. या ठिकाणी ही उच्च शिक्षित असं सुद्धा लहानपणापासून तिचं जे काही डोक्याचं प्रोग्रामिंग झालेलं आहे, जे माइंड बनलेलं आहे आणि शिक्षणाचा अभाव म्हणजे वैज्ञानिक जाणीवातून तिचं शिक्षण झालेलं नाही आहे. ती भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं जाहीर आव्हान आहे, जादूटोणा, मंत्रतंत्र, भूतप्रेत याचं अस्तित्व जर कोणी सिद्ध करेल त्याचा पंचवीस लाख रुपयाचं आमचं आव्हान आहे, त्यांनी सिद्ध करावं. त्यासाठी आता साठ लाख रुपयाचं आव्हान अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन धोकारहित स्थितीमध्ये फ्रॉड फॉर कंडिशन कोणी सिद्ध केला तर आम्ही साठ लाख रुपये द्यायला तयार आहे. जादूटोणा सिद्ध करा, साठ लाख रुपये जिंका, असं आमचं आव्हान आहे. सवरल्याने सगळ्या अंधश्रद्धा दूर करून शिक्षणातून सुद्धा वैज्ञानिक जाणीवा, वैज्ञानिक दृष्टिकोन, चिकित्सा, आत्मविश्वास हे शिकवण्याची आवश्यकता आहे. परंतु या ठिकाणी तसंच नसल्यामुळे तिचं प्रोग्रामिंग तसं झाल्यामुळे तिने हा संशय घेतला आणि त्या संशयापायी तिने हा अपराध केला असं म्हणते. कारण की ती म्हणते, आणि विशेष म्हणजे यामध्ये ज्यांनी ज्यांनी जादूटोण्याचा आरोप ती ज करते सासरा असं तिला सांगितलं, ज्या देवर्षींनी आणि कोणी मांत्रिक आणि किंवा गुरुनी, तो सुद्धा असे गुन्हेगार ठरतो, त्यांनासुद्धा पोलिसांनी अटक करायला पाहिजे, ती आवश्यकता आहे.
अ, मला सांगा, शिक्षित उच्च शिक्षित या लोकांनी असे प्रकार करावेत, घृणित प्रकार, तर यावर अ, जनजागृती करता काही करता येईल का?
यासाठी जनजागृती करायला महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा म्हणजे आज जवळपास तेरा चौदा वर्ष झालेला हा कायदा बनलेला आहे. जादूटोणा विरोधी अंमलबजावणी समिती तयार झाली, त्याचे सहसंघटक प्राध्यापक श्याम मानव आहे.
तर मला असं वाटतं की या अंधश्रद्धा निर्मूलन समिती जे कार्य करीत आहे अ, महाराष्ट्रामध्ये आणि देशभर, तर यांना सहकार्य करण्यासाठी शासन उदासीन आहे असं तुम्हाला म्हणता येईल का?
बिलकुल दिसत आहे. आता पहा, जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेराला झाला आणि याची अंमलबजावणी समिती शासनाची आहे. अधिकृतपणे त्याच्या शाखा प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थापन व्हायला पाहिजे. मुंबईला आता फक्त कळव्याला एक कार्यालय सोशल वेलफेअर डिपार्टमेंटमध्ये काढलेलं आहे, परंतु त्यासाठी जे प्रशिक्षण किंवा सरपंचाचं प्रशिक्षण, पोलीस पाटलांचं प्रशिक्षण आहे, पोलिसांचं हे अजून घडलेलं नाही आहे. थंड बस्त्यामध्ये काम आहे. गव्हर्नमेंटला आम्ही जवळपास कोटी रुपयाचा प्रोजेक्ट दिलेला आहे त्याला, परंतु त्या या ठिकाणी गव्हर्नमेंटचं लक्ष नाही, शासनाचं लक्ष नाही आहे आणि दुर्लक्षित असल्यामुळे प्रसार प्रचार होत नाही, म्हणून ह्या घटना मधून मधून होत राहतात. जनजागृती, प्रबोधन हाच एकमेव उपाय आहे आणि ते शासनाची कायदा असल्यामुळे आता शासनाची जबाबदारी आहे, तर शासनाने ते करायला पाहिजे असं मला वाटतं.
E T News करता कॅमेरा पर्सन राकेश यादवसोबत मुख्य संपादक संतोष लांजेवार.